WhatsApp हे एक असं माध्यम आहे की फार क्वचित लोक कदाचित ते वापरत नसतील. तर याच WhatsAppबद्दल काही असे फीचर्स जाणून घेऊयात की जे फार कमी लोकांना माहिती असतील. यातलं पहिलं फीचर आहे चॅट लॉक्स. यामध्ये तुम्ही चॅट लॉक करू शकता. जर तुम्ही कोणत्या तुमच्या खास व्यक्तींशी बोलताय आणि तुम्हाला तुमची प्रायव्हसी जपायची आहे तर यामध्ये तुम्ही ते चॅट जे आहे ते लॉक करू शकता. हा फीचर तुम्हाला जेव्हा तुम्ही त्या प्रोफाईलवर टॅप करताय तेव्हा खाली ऑप्शन दिसतो चॅट लॉक म्हणून, तो जर तुम्ही क्लिक केला तर तुमचे चॅट लॉक होते. याचं दुसरं फीचर आहे WhatsApp status with voice note. तुम्हाला माहिती आहे का, आपण बऱ्याचदा जेव्हा WhatsApp status ठेवतो तेव्हा लिंक ठेवायची असेल किंवा काहीही टाईप करायचं असेल तर भला मोठा मेसेज टाईप करतो, पण त्यामध्ये तुम्ही व्हॉइस नोटही ठेवू शकता. याचा फायदा हा होऊ शकतो की तुमचे जे फीलिंग्स आहेत, जे एक्सप्रेशन्स आहेत ते समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फीलिंग्स लोकांपर्यंत पोहोचवू शकता. याचं तिसरं फीचर आहे कस्टम नोटिफिकेशन्स. जेव्हा तुम्हाला मेसेजेस येतात तेव्हा आपले जी नोटिफिकेशन असतं ते सर्वांसाठी सेमच असतं, पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही काही पर्टिक्युलर व्यक्तींसाठी जर नोटिफिकेशन ठेवायचं आहे तर ते वेगवेगळे ठेवू शकता. तर WhatsAppमध्ये अशी सुविधा उपलब्ध आहे की तुम्ही एखाद्याचं चॅट जर ओपन करताय, XYZ जर तुमचा फ्रेंड आहे तर त्याच्या प्रोफाईलवर टॅप केल्यानंतर तिथे नोटिफिकेशन हा ऑप्शन दिसतो. त्यावर क्लिक केल्यानंतर त्याच्यासाठी तुम्ही वेगळी टोन सेट करू शकता. म्हणजे नेक्स्ट टाइम जर तुम्हाला त्याचा मेसेज येतोय तर त्या टोनवरून तुम्ही ओळखू शकता की हा या या फ्रेंडचा मेसेज आहे. WhatsAppचा चौथा फीचर आहे सर्च मेसेजेस बाय डेट्स. तुम्हाला माहिती आहे का की आपण जेव्हा कुठलाही मेसेज सर्च करतो तेव्हा सर्च या ऑप्शनमध्ये जाऊन काहीतरी त्या रिलेटेड जे आठवतंय तो एखादा वर्ड टाकतो, पण कदाचित असं होतं की तो मेसेज आपल्याला मिळतच नाही. पण हां, तुम्हाला ती डेट लक्षात आहे की या या डेटला मी या व्यक्तीशी या संदर्भात बोललोय, तर ती डेट जर तुम्ही तिथे सिलेक्ट केली, म्हणजे जेव्हा तुम्ही सर्च या ऑप्शनमध्ये जाता तेव्हा तिथे साईडला कॅलेंडरचा छोटासा आयकन दिसतो, त्या आयकनमध्ये तुम्ही डेट सिलेक्ट करू शकता. ती डेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या दिवशीचं चॅट समोर येतं आणि तुम्हाला सहज तुमचा मेसेज मिळू शकतो. याचा पाचवा फीचर आहे स्क्रीन शेअरिंग. यामध्ये तुम्ही तुमच्या पेरेंट्ससोबत किंवा कोणालाही जर काही गाईड करायचं आहे तर स्क्रीन शेअर करू शकता व्हिडिओ कॉलवर. यामध्ये फायदा असा होतो की जेव्हा आपल्या पालकांना गरज असते की कुठला तरी ऑप्शन त्यांना समजत नाहीये किंवा त्यांना हेल्प हवी आहे कुठल्या तरी गोष्टीत, तर व्हिडिओ कॉल करून आपण स्क्रीन शेअर करू शकतो, जेणेकरून सहज तुम्ही तुमच्या पालकांना गाईड करू शकता. तर हे होते आजचे WhatsAppचे 5 लेसर नोन फीचर्स जे कदाचित कोणाला माहिती नसतील. तर यापुढे यांचा नक्की वापर करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.